एका गावात ना अ, एक खूप श्रीमंत एक माणूस अस राहत असतो. तर ना अ, तो काय करत असतो, अ, सगळ्यांना कर्ज देत असतो आणि कर्ज दिल्यानंतर अ, म्हणजे आता ते कर्ज म्हणजे परतफेडणीसाठी लोक ना म्हणजे तारण ठेवतात. तर मग हे हा काय करतो, तारण ठेवून घेण्यासाठी म्हणजे जमिनी असतात ना, त्या जमिनी आपल्याकडे ठेवून घेत असतो. मग अ, तो मग हळूहळू त्यांच्या म्हणजे त्यांना कर्ज फेड म्हणजे फेडणं नाही झालं ना, तर मग तो त्यांच्या ज जमिनी हडप करत असतो. मग असं करत करत ना त्या अ, तो सगळ्या गावकऱ्यांच्या जमिनी ना स्व हडप करून घेतलेल्या असतात त्याने. मग अ, एक दिवशी काय होतं की आणि तो त्यांना असं खूप अ, त्रास देत असतो, टॉर्चर करत असतो खूप त्यांना. मग अ, एक दिवशी काय होतं की गावकरी ना म्हणजे म्हणजे आपसा म्हणजे आपापसात चर्चा करतात की नाही का, अशी माझी जमीन ख हडप केली आहे आता असं नाही का, म्हणजे प्रत्येकाची काही ना काहीतरी गरज असते, त्याच्यामुळे मग अ, प्रत्येकाने कर्ज घेतलेलं असतं त्याच्याकडून. आणि मग अ, चर्चा होते की आता काय करायचं असं, तर प्रत्येकजण आपापली गरज मांडत असतो. आणि मग गावकरी ना त्याला खूप त्रासलेले असतात, एवढे त्रासलेले असतात ना की मग गावकरी ठरवतात की अ, याने आपल्याला खूप त्रास दिलेला आहे, मग आपण ना अ, आपल्याला आपल्या जमिनी तर परत पाहिजे, आपल्या आप म्हणजे त्या जमिनीवरती आपला रोजगार अवलंबून आहे, मग अ, काय करायचं आपण असं जसं. मग अ, गावकरी म्हणतात की त्यातला गावकऱ्यांमधला एक जो असतो ना तो म्हणतो की आपण काहीतरी केलं पाहिजे. अ, ते म्हणतात की आपण अ, ह्याला ना असं संपवून टाकूया असं तसं. मग गावकरी सगळे मिळून प्लॅनिंग करतात आणि अ, त्याला मारून टाकतात. आणि मग सगळ्या जमिनी आपाप अ, प्रत्येकजण आपापल्या जमिनी घेतं. आणि मग अ, काही दिवसानंतर काय होतं की गावामध्ये ना अ, एक एक माणूस मे म्हणजे मरून पडलेला सापड सापडत असतो. मग अ, खूप माणसं अशी मरतात. मग अ, एक जण आहे ना तो तो म्हणतो, अरे आपल्या गावामध्ये खूपच अ, नाही का अ, माणसं मरायला लागलेत अचानकच, असं काय झालंय? मग अ, तो त्याच्या लक्षात येतं की आपण असं असं केलेलं आहे नाही का, एका माणसाला आपण मारलेलं आहे. मग अ, त्याच्यामुळेच कदाचित त्याला संशय येतो एकंदरीत. मग अ, तो काय करतो, एका तांत्रिकाला बोलवतो, त्याच्या ओळखीचा जो असतो ना त्याला. मग ना तो तांत्रिक असं म्हणतो की तुम्ही असं असं एका व्यक्तीला असं मारलेलं आहे, मग चाळीस लोकांनी तुम्ही मिळून त्या व्यक्तीला मारलेलं आहे आणि अशा पद्धतीने मारलं आहे की अ, मग आता ते त्याची प्रेतात्मा झाली, म्हणजे त्याचं एकंदरीत भूत झालंय आणि ते भूतच तुमच्या या सगळ्या लोकांना मारतंय. आणि अ, ते कसं आहे न, तो जरा लालची असल्यामुळे अ, म्हणजे जोपर्यंत तो ना चाळीस लोकांना मा- जोपर्यंत मारत नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला काही शांती भेट मिळणार नाही.
मग अ, तो असं करत करत चाळीस लोक मारणार कसंही करून, असं तो सांगतो तांत्रिक त्यांना. मग अ, असं कर मग म्हणजे सगळ्या गावकऱ्यांना ते कळतंच, ऑलमोस्ट सगळे तिथे थांबलेलेच असतात, सगळे गावकरी ते सगळं ऐकतातच. मग गावकरी काय ठरवतात की आपण इथे नको थांबायला नाही का, आपण हे गावच सोडून जाऊयात. सोडून जा मग एक दिवशी ना सगळं मिळून गाव सोडून जातात. एक एक नाही का, गाव सोडून जातात. आणि मग गाव सोडून गेल्यावरती सगळं गाव असं म्हणजे पडीक राहतं पूर्ण गाव. आणि मग पडीक राहतं. मग काही दिवसानंतर काय होतं की अ, तिथे ना त्या गावापासून काय एक रस्ता हायवे असा जात असतो, रस्ता असतो त्या गावापासून पुढे जायला, एकंदरीत हाय हायवेच असतो तो. मग ना अ, पाच मुली असतात, म्हणजे ट्रिपला आलेल्या असतात, त्यांना जायचं असतं बाहेर ट्रिपला. मग पाच मुली तिथे येतात आणि अ, तिथून हायवे गेला आणि अ, दुसरीकडे एक म्हणजे तोच हायवे पण रस्ते दोन असतात. त्या गावापासून एक जात असतो आणि दुसरीकडनं एक जात असतो. पण अ, जिथे त्या मुलींना जायचं असतं ना तिथे जाय जायला ते दोन रस्ते असतात. एवढंच की अ, अ, म्हणजे त्या मुली त्या मुली जिथून जात असतात ना अ, आधी तो रस्ता जरा लांब पडत असतो आणि या गावापासून जो रस्ता असतो ना तो जवळ असतो. मग अ, त्यातली जी एक मुलगी आहे ना ती काय म्हणते की अरे मला एक रस्ता माहिती आहे, आपलं त्याच्यामुळे जो पेट्रोलचा खर्च आहे ना तो पण वाचेल आणि आपल्याला जास्त ताप पण होणार नाही. मग आपण अ, या गावापासून एक शॉर्टकट आहे, शॉर्टकट भेटतो, तिथून आपल्याला जवळ पडेल जायला, तर आपण तिथनं जाऊयात. हां, तर बाकीच्या मुली म्हणतात की अ, याच रस्त्याने जाऊया, असंच आम्हाला नाही राय अ, यायचं नाही का त्या रस्त्याने, आपल्या आम्हाला हाच रस्ता माहिती आहे वगैरे. तर मग ती मुलगी म्हणते, ती ना असं काही काही पण करून म्हणते नाही नाही, म्हणजे त्यांना कन्व्हिन्स करते ती आपण इथनंच जाऊया असं तसं नाही का, अ, आपले पेट्रोलचे पण पैसे वाचतील असं तसं. मग अ, ते म्हणतात ठीक आहे. मग त्या म्हणजे फायनली कन कन्व्हिन्स होतात. मग त्या म्हणतात ठीक आहे जाऊयात. मग जाऊया तर मग निघतात त्या त्या रस्त्याने. मग रस्त्याने निघतात. मग त्या अ, गावात एंट्री करतच असतात, म्हणजे ऑलमोस्ट गावात एंट्री करतात ते. मग पूर्ण रस्ता असतो ना हायवेला. मग एंट्री केल्यावरती काय होतं की अचानक म्हणजे गाडी चालू असते त्यांची. मग अ, अचानकच ना त्यांच्या अ, त्यांना असं वाटतं की ना असं गाडीच्या समोरनं ना एखादा प्राणी गेलेला आहे किंवा प्राणी असं प्राणीला गाडीने धडक दिली आहे असा त्यांना भास होतो किंवा काहीतरी असं त्यांना वाटतं. मग त्या घाबरतात खूप नाही का, काय गेला आपल्या गाडीसमोरनं वगैरे. मग त्या गाडी थांबवतात तिथेच. मग गाडी थांबवतात त्या त्या म्हणतात की काहीतरी आले गाडीसमोर. मग त्यातली जी एक मुलगी आहे ना ती उतरते आणि पाहते गाडीसमोर, तर गाडी गाडीसमोर काहीच नसतं. तर ती म्हणते अरे आपल्याला तर नाही का गाडीसमोर काहीतरी आल्यासारखं वाटलं, मग असं कसं? मग ते म्हणतात ब- बहुतेक आपल्याला ना भास झाला असेल, जाऊ देत. मग इग्नोर करतात ते. मग ते म्हणतात जाऊ देत, गाडीत येऊन बस, आपण जाऊयात पुढे नाही का. मग ती मुलगी गाडीत येऊन बसते आणि जसं जी मु दुसरी मुलगी असते ना ती गाडी स्टार्ट करायला बघते तर गाडी स्टार्टच होत नाही. मग ती म्हणते अरे यार आता गाडी स्टार्टच होत नाही, आता गाडीला काय झालं? तर मग मग ते खूप प्रयत्न करतात आणि गाडी नाही का स्टार्ट करायची, पण ती स्टार्टच होत नाही गाडी. मग ते म्हणतात आता काय करायचं? मग म्हणतात आता मग ते म्हणजे नाही का विंडो म्हणजे गाडीच्या विंडोमधनं बाहेर बघतात. तर ते म्हणतात की एवढी मो एवढं मोठं गाव दिसतंय, गावामध्ये कुठे ना कुठे आपल्याला हे हेल्प मिळेलच. तर मग म्हणतात चला विचारून तरी पाहूयात. आणि कसं असतं की सगळ्या गावामध्ये ना स सगळ्यांच्या घराला ना लॉक लॉक लावलेलं असतं. मग त्या मुलींना वाटतं की म्हणजे सगळे झोपलेले वगैरे आहेत की काय घरात नाही का असं, किंवा कुठेतरी गेले असतील. म्हणजे सगळ्या सगळ्याच घरा घराकडे त्या पाहत नाही, एक दोन घराकडे त्या पाहतात. मग ते म्हणतात अरे यार असं का, आता काय करायचं? मग त्यातली एक मुलगी म्हणते अरे तिथे एक झाड दिसते, त्या झाडापाशी जाऊन जरा आपण ना रिलॅक्स होऊयात. तर मग सगळ्या मुली जातात त्या झाडापाशी, झाडापाशी जातात, सगळ्या बसतात त्या झाडापाशी जरा. मग त्यांना ना खूप उशीर झालेला असतो, रात्री झालेले असते, म्हणजे ऑलमोस्ट त्यांना बारा वाजलेले असतात रात्रीच्या. मग तिथे मग ते काय करतात की झाडापाशी जातात आणि तिथे रिलॅक्स व्हायला जातात तिथे. मग जरा बसतातच की एक मुलगी जी असते ना ती झाडापाशी जरा अशी टेकून बसलेली असते ना अशी, मग त्या मुलीच्या ना असं गळ्याला ना असं दोन्ही साईडने असे हात येतात, हात येतात आणि तो गळा आवळायला लागतात. आणि गळा आवळत जसं बाकीच्या ना चार मुली पाहतात त्या मुलीकडे, त्या एवढा घाबरतात ना की बास लय घाबरतात. आणि घाबरल्यावरती त्या मुलीला असं म्हणजे कसं वाचवायचं हा विचार सोडून ना बाकीच्या मुली आहेत ना त्या पळू लागतात, पळू लागतात आणि शेवटी म्हणजे ती मुलगी मरतेच तिथे. ते भूत आहे ना त्या मुलीचा जीव घेतं आणि ती मुलगी मरते आणि या बाकीच्या मुली पळू लागतात. त्याच्यानंतर पळता पळता काय होतं की म्हणजे ते म्हणतात चला आपण ना गाडीत तर जाऊन बसूया. त्यांना कळतं की इथे काहीतरी भूतप्रेत वगैरे आहे, त्याच्यामुळेच असं नाही का आपल्यासोबत घडलंय सगळं, असं गाडी बंद पडली वगैरे सगळं. तर मग मग त्या त्या गाडी म्हणजे गाडीच्या रस्त्याने जात असतात तर मध्येच ना जाताना तर त्यांना तसं काही म्हणजे वाटलं नसतं की नाही का कुठनं आलं वगैरे. तर फक्त जेव्हा त्या गाडीच्या दिशेने जात असतात ना तेव्हा मध्येच ना असे पूर्ण वेगवेगळे रस्ते त्यांना आढळतात. म्हणजे मध्ये ना असे चार रस्ते आढळतात त्यांना आणि त्यांना हे आठवत नाही की आपण नेमकी गाडी कुठल्या रस्त्याला लावली आहे.
मग ते म्हणतात की अरे आपण गाडी कुठल्या रस्त्याला लावली आहे? त्या कन्फ्यूज असतात की आपण नेमकी गाडी कुठे लावली. मग समोरनं काय होतं, एक असं सावलीसारखं त्या मुलींना दिसतं. मग सावलीसारखं मुलींना दिसतं आणि तिथून काय असं आवाज येतो, म्हणजे ती सावलीच बोलत असते असं, म्हणजे विचित्र असतं खूप ते. मग ते काय म्हणत असतं की हे घे तुझे सोन्या, त्यातल्या एका मुलीला, मग हे घे तुझे सोन्याचे सिक्के, तू माझं काम केल्याबद्दल धन्यवाद वगैरे नाही का, आणि तू माझं काम केल्याबद्दल धन्यवाद, आणि असंच तू माझी पुढचीही कामं करत राहा, म्हणजे असेच तू माझी पुढची कामं करत राहा, आणि हे सोन्याचे सिक्के घे तुझे, तु, जे तू माझं ऐकल्याबद्दल, आणि इथून निघून जा, असं ते भूत बोलतं. आणि त्यातली एक जी एक मुलगी आहे ना ती पुढे येते. तर ना ही तीच मुलगी असते जी त्या मुलींना, बाकीच्या मुलींना कन्व्हिन्स करते की आपण याच रस्त्याने जाऊया असं तसं. मग त्या मुली म्हणत असतात की नको नको, तर ती तीच मुलगी ती पुढे जाते सिक सोन्याचे सिक्के घ्यायला, आणि सोन्याचे सिक्के घेते आणि तिथून निघून जाते. मग ना ती मुलगी ती काय करते, ती ती सोन्याचे सिक्के घेते आणि तिथून पळून जाते, पळून जाते. आणि मग ते बाकीच्या जे तीन मुली राहिलेल्या असतात ना ते भूत त्या मुलींना मारून टाकतं. मग मारून टाकल्यावरती दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळ होते ना, ती मुलगी गेलेली असती पळून. म्हणजे काय झालेलं असतं तर ती ही मुलगी आहे ना ती धोकेबाज धोकेबाज जी मुलगी असते ना ती फिरायला गेलेली असते आधी, आणि फिरायला गेलेली असते तर मग त्या भूतासोबत तिचं डील झालेलं असतं की म्हणजे ते भूत तिला मारायलाच निघालेलं असतं आलेलं तिथे. तर मग ती काय म्हणते की तुम प्लीज तुम्ही मला मारू नका, पण मी तुम्हाला ना, तुम्ही जर मला मारलं नाहीत ना तर मी तुम्हाला खूप म्हणजे अशीच खूप लोकं आणून देईल. आणि मग तो म्हणतो की ठीक, तुम तू जर मला अशी लोकं आणून दिली ना तर मी तुला तुम्हाला तुला ना प्रत्येक वेळेला दहा सोन्याचे सिक्के दिले म्हणजे दिले जाईल माझ्याकडनं, असं तो तिला सांगतो. मग ती प्रत्येक वेळेस काय करत असते की असेच नवीन नवीन म्हणजे नवीन मित्रांसोबत मैत्री करत असते, नवीन मैत्रिणींसोबत मैत्री करत असते आणि तिथे घेऊन जात असते, का कोणत्या ना कोणत्या कारणावरून तिथे घेऊन जात असते.